राहाता तालुक्यातील लोहगाव येथील विकास सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. प्रमुख पाहुणे म्हणून शालिनीताई विखे पाटील या कार्यक्रमास उपस्थित होत्या.
धन्यवाद. तर आजच्या कार्यक्रमाची अध्यक्ष स्थानाची सूचना आपल्या लोहगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच गणेश भाऊसाहेब पाटील चेचरे यांनी मांडावी अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष स्थान माननीय राजेंद्र पाटील चेचरे यांनी स्वीकारावे अशी सूचना मांडली.
धन्यवाद. त्याला अनुमोदन देतील कृष्णा चेचरे.
आता जी गणेश चेचरे सूचना अध्यक्षपद त्यांनी सगळ्यांच्या वतीने अनुमोदन.
धन्यवाद कृष्णा.
वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक 29/9/2025 रोजी घेण्यात येत आहे. त्याचे अध्यक्ष आपले माननीय चेअरमन राजेंद्र किरणनाथ पाटील चेचरे, प्रमुख उपस्थित प्रमुख पाहुणे शालिनीताई विखे पाटील. आपल्या संस्थेचे एकूण सभासद आहे 229. वसूल भाग भांडवल आहे त्यांचे शेअर्स आहे 23,02,726. एकूण कर्जदार सभासद आहे आपले.
मॅडमनी आग्रहाने येण्याचे मान्य केले. हे आपल्या सर्व ग्रामस्थ आणि सभासदांचे ते प्रेमापोटी त्यांनी आपली विनंती मान्य केली. तर त्या आपल्या मीटिंगसाठी हजर आहेत. आपल्या सोसायटीच्या वार्षिक सभेत वसुलीच्या बाबतीत विषय जास्त प्रखर आहे, कारण थोडंसं कर्जमाफीचा जो हे येतं त्यामुळे लोक सभासद लोन भरत नाही. आणि आता आठ आठ चांगलाच आहे. मागे 4-5 दिवसापासून खूप अतिवृष्टी होत आहे. सगळं आता ज्या सोयाबीन निघणार आहे, सोयाबीनमध्ये फुल गुडघ्या इतकं पाणी आहे आणि सततच्या पावसामुळं आपला ऊसाचं क्षेत्र थोडं ऊस पण वाढलेलं नाही. ऊसावर ते तांबेरा वगैरे रोग पडल्यामुळे ऊस वाढला नाही अजिबात. म्हणजे ॲव्हरेजला, ऊसाच्या ॲव्हरेजला बी मला नक्कीच फटका बसणार आहे असं मला वाटतंय. तरी मी सर्व सभासदांना विनंती करतो की आपल्या सोसायटीची थकबाकी कमीत कमी कशी राहील याच्याकडे लक्ष द्यावा आणि कर्ज आपले वेळेवर भरावे ही आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर्वसाधारण सभेसाठी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं असे सोसायटी चेअरमन माननीय राजेंद्र पाटील चेचरे, व्हाईस चेअरमन माननीय लोणे राजेंद्र किरणा चेचरे अध्यक्ष आणि व्हाईस चेअरमन राजेंद्र चंद्रमन चेचरे, तसेच आपले माजी सरपंच सौ स्मिताताई चेचरे, आपले सरपंच माननीय श्रीकांत पाटील पठारे, माजी सरपंच माननीय गणेश पाटील चेचरे, आपल्या सोसायटीच्या संचालिका पुष्पलता चेचरे, अनिताताई कुरपणे, विजय चेचरे, दत्तात्रय चेचरे, कोंडीराम नेहे, बाळासाहेब चेचरे, किशोर दरंदले, लक्ष्मण पाटील चेचरे, माननीय प्राध्यापक किरण चेचरे, ग्रामपंचायत सदस्या कालिनताई चेचरे, माजी चेअरमन सोसायटीचे बाबासाहेब पाटील खंडू चेचरे, आपले सचिव राजेंद्र पाटील वसंतराव चेचरे, उपस्थित सर्वच सभासद, ग्रामस्थ आणि बंधू भगिनींनो, सर्वात प्रथम मी आपल्या सर्वांना नवरात्रीच्या, दसऱ्याच्या, दिवाळीच्या आगामी शुभेच्छा देते. आज आपली ही 64वी जी काही वार्षिक सर्वसाधारण जी सभा आपण संपन्न करत आहोत. खरं तर हे वर्ष आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून आपण साजरं करत आहोत आणि हे साजरं करत असताना सर्वात प्रथम सोसायटीची स्थापना, ज्यांनी आशिया खंडातला सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना काढला असे पद्मश्री विखे पाटील यांनी लोणीला सोसायटी काढून त्याच्यानंतर आपल्या या शेतकरी वर्गाला जे काही सोसायटीचं महत्त्व प्राप्त करून दिलेलं आहे, ते महत्त्व आज आपल्या 64 दिसत असतं. खरं तर संस्था काढणं सोपं असतं, पण ते टिकवणं दिवसेंदिवस मुश्किल होत चाललेलं आहे. आपण दररोज वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळ्या बातम्या वाचत असतो. पतसंस्थेचे घोटाळे असतील, बँकेचे घोटाळे असतील आणि पोटाला चिमटा देऊन आपला शेतकरी वर्ग जे काही बँकेमध्ये रक्कम भरत असतो आणि अशा पतसंस्था बुडाल्या तर काय परिस्थिती होते त्याचाही अनुभव आपण सर्वांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे या सोसायटीचा कारभार पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आपल्या शेतकऱ्यांना हातभार लावता येईल या दृष्टीने या सोसायटीची स्थापना केलेली आहे. चांगल्या पद्धतीने आपला सोसायटीचा कारभार जरी चालू असला तरी थकबाकीची जी काही संख्या तुम्ही म्हणता की कर्जमाफी होईल, पण जर दुष्काळामध्ये आता हा समजा ओला दुष्काळ झालेला आहे, तो ओल्या दुष्काळामध्ये सुद्धा आपले पशु पक्षी जे काही घरटे बांधतात, त्यांचे घरटे तुटतात, पण ते कधी अपेक्षा करत नाही की आमची कर्जमाफी होईल, आम्हाला कुठेतरी आयते येऊन घर बांधून दे. म्हणून आपण कशावरही अवलंबून न राहता आपण निश्चितच नियमितपणे कर्ज जे काही कर्ज घेतलेलं आहे त्याची नियमितपणे फेड केली पाहिजे. शेवटी झाड लावायची, फळाची अपेक्षा करायची नाही. त्या पद्धतीने आपण जर चांगल्या पद्धतीने आपला जर कारभार ठेवला तर निश्चितच कोणतीही कमतरता आपल्याला जाणवत नाही. म्हणजे सरकारने देणं ही गोष्ट वेगळी. आता मला सांगा, एक एक एकर आपली सोयाबीन किती नुकसान झालेलं आहे. देऊन देऊन सरकार आकाशात फाटत जिकडं कुठं कुठं लावणार हाही प्रश्न त्यांच्या पुढे आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी कशाच्याही याच्या म्हणजे अपेक्षा न ठेवता आपण आपलं लढत राहायचं, कारण शेतकऱ्याच्या समोर तेवढाच प्रश्न आलेला असतो, आलेला संकटांना सामोरं जायचं आणि त्या पद्धतीने आपल्या जिद्दीने सर्व शेतकरी पुढे जात असतात. कोणतीही संस्था काढत असताना आपल्या सर्वांचं सहकार्य फार महत्त्वाचं असतं आणि हे सहकार्य जर एकमेकाला लाभलं तर निश्चितच ती संस्था पुढे जात असते. आता कालही 2-4 ठिकाणी पतसंस्थेच्या असतील, बाकी सोसायटीच्या मीटिंग झालेल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीने त्यांचाही कारभार चालू आहे. शेवटी एकमेकावर विश्वास ठेवणं आणि एकमेकाच्या विश्वासानंच हे संस्था चालवणं हे आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचं झालेलं आहे. अजूनही बरेचसे सोसायटीमार्फत जेवढे जेवढं काही सहकार्य आपल्याला करता येईल त्याच्यासाठी आपल्या देशाचे गृहमंत्री माननीय अमित शाह साहेब सुद्धा सहकार खातं त्यांच्याकडे आल्यापासून त्यांनी बरेच वेगवेगळे निर्णय घेतलेले आहेत. आणि 5 तारखेला पद्मश्रीच्या आणि पद्मश्री बाळासाहेब विखे पाटलांच्या पुतळ्याचं अनावरण आहे आणि तसंच आपला कारखाना जो काही 10 टनी आपण 10,000 टनी आपण केलेला आहे, त्याचंही मला वाटतं त्या दिवशी उद्घाटन असेल असं मला वाटतं, कारण 5 तारीख त्यांनी दिलेली आहे. त्या पद्धतीने लोणीनं आपण कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमात सुद्धा आपण निश्चित सर्वांनी हजेरी लावायची आहे. तसंच 12 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबर जे काही शिवपुराण आमच्या मैदान जागरस्तव आस्तगाव मालगाव आपण ते ठेवलेलं आहे. पावसामुळे थोडंसं बरंच काही चाललंय गोंधळ, परंतु परमेश्वराच्या आशीर्वादाने निश्चितच ती सुद्धा गोष्ट आपल्याकडनं पार पाडेल. शेवटी हे सर्व करत असताना आलेल्या संकटांना सामोरं कसं जायचं आणि सहजासहजी आपल्याला असं कोणतीही गोष्ट सहजासहजी म्हणजे निसर्गही आपली परीक्षा घेतो, लोकही घेतात, राजकारणातही बरेच, परंतु आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जी काही काम करण्याची प्रेरणा आपल्याला मिळते निश्चितच ती प्रेरणा फार महत्त्वाची आहे. आजच्या सोसायटीच्या निमित्ताने तुम्ही इथं आम्हाला बोलवलं, आदरातिथ्य सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. कारण मी सहसा सत्कार या ओल्या दुष्काळामुळे घेत नाही, परंतु कधी कधी थोडंसं मग नाही घेतलं तर नाही काहीतरी मॅडम नाराज आहे बरं का, असं काहीतरी होऊन जातं. त्याच्यामुळं ते मला कोणतीच गोष्ट मला अंगावर घ्यायची नाही, कारण शेवटी तुम्ही सर्व विखे पाटील परिवाराशी जी काही तुमची आमची नाळ म्हणजे जुळलेली आहे ही शेवटपर्यंत तुम्हाला आम्हाला टिकवायची आहे. परंतु काही समज गैरसमज होत असतात, हा जवळचा तो लांबचा, याचा असं त्याचा तसं, आम्हाला सर्व सारखे आहेत एवढंच मी आपल्याला सांगते. आपल्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा देते आणि हा सोसायटीचा कारभार असाच दिवसेंदिवस वाढत जावो असे मी.
म्हणजे हनुमानचरणी प्रार्थना करते व थांबते. धन्यवाद.
सोसायटी लोहगाव या संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी सोसायटीतून दिलेल्या निमंत्रणास उपस्थित राहिले त्याबद्दल एकदा सर्वांचे आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय शालिनीताई विखे पाटील, तसेच सोसायटीचे चेअरमन माननीय राजेंद्र पाटील चेचरे, आपल्या लोहगाव ग्रामपंचायतचे सरपंच शशिकांत भाऊ पटरे, तसेच माजी सरपंच स्मिता भाऊसाहेब पाटील चेचरे व संचालिका पुष्पलता बाबासाहेब चेचरे, अनिता तुरकणे या सर्व प्रमुख पाहुणे व आपण सर्व ज्येष्ठ व नवीन सभासद या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. व मॅडमनी आपल्याला वेळोवेळी ज्या सूचना केल्या, मॅडम नक्कीच या सूचनांमध्ये पुढील वार्षिक सर्वसाधारण सभेत बदल घडतील अशी लोहगाव सोसायटीच्या वतीने व लोहगाव ग्रामस्थांच्या वतीने आम्ही तुम्हाला ग्वाही देतो व आपण कार्यक्रमात उपस्थित राहिले याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.